की लातूरमधलं हॉस्पिटलचे जे आपलं पंचसूत्रीचं महत्त्वाचा विषय आहे, तर त्या लातूरमधल्या सगळ्या पत्रकारांना त्यांनी कायमस्वरूपीसाठी आरोग्याची आपल्याला आता तिकडे मदत झालेली आहे की कोणी आपलं फक्त व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्ड दाखवलं त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी, त्यांना आयुष्यभर फ्री ऑफ कॉस्ट सगळी हेल्थची सुविधा मिळणार आहे. इथपर्यंतच न थांबता मुलांच्या एज्युकेशनसाठीचं जे काम आहे की बऱ्याच वेळेस इच्छा असते की मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, पण त्याच्या ज्या फीज आहेत, नीट आहे, जे डबल ई आहे, ह्या परीक्षांच्या फीज त्याच्यासाठी लोकं ॲडमिशन घेत नाही. कोटलवार सरांनी तिथल्या I I बीमधून ji institute आहे, जी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरात कार्यरत आहे, तिथे आपल्याला आपल्या पत्रकारांच्या मुलांचं आपण जर I D card आपण दाखवलं तर तिथे ऐंशी टक्के सूट फीजमध्ये आपल्याला तिथे मिळालेली आहे. हे सकारात्मक आणि चिरंतर टिकणारं काम एक पदाधिकाऱ्याने ठरवलेलं आहे. ठरवण्याची फक्त एक आहे की मी हे करू शकतो आणि मला हे करायचं आहे. संगम कोटलवार सर.
माननीय व्यासपीठ, सर्व मान्यवर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सहकारी पत्रकार बंधू भगिनींनो, व्हॉइस ऑफ मीडिया आणि इस्कॉन पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने रा दुसरं पत्रकाराचं राज्य अधिवेशन आपण पंढरपूरमध्ये घेतोय. मी सर्व पत्रकारांना एकदा विनंती करतो की पंढरपूरसारख्या ठिकाणी अधिवेशन घेण्याचं धाडस हे संदीप सरांनी दाखवलं. संदीप सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आज आपण पंढरपूरला भारताच्या आध्यात्मिक हृदयस्थानी एकत्र आलो आहोत. हे शहर फक्त विठ्ठल रुक्मिणीच्या रुक्मिणी चरणाच्या चरणांचा वारसा नाही, तर इथं सत्य, समता आणि संघर्षाची पंढरी आहे. बाराव्या शतकापासून संत नामदेव, संत चोखामेळा, संत जनाबाई यांनी येथे अस्पृश्यता, अन्याय, दडपशाही विरुद्ध आवाज उचलला आहे. याच या नगरीमध्ये आपण आज ऐतिहासिक दुसरं अधिवेशन घेत आहोत. वारकरी संप्रदायाने जिथे लोकशाहीची बीजे रोवली, सर्वांना विठ्ठलाच्या दर्शनाचा दर्शनाला समान संधी दिली, या अशा या पंढरपूर नगरीत जनतेच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येकाला या शहरातून, या विठ्ठलाकडनं आपल्याला ऊर्जा मिळेल हे निश्चित आहे. प्रत्येक म्हणून प्रत्येक पत्रकारांचे अधिवेशन येथे आपण आज घेतोय. इस्कॉन हे एक आध्यात्मिक आणि सेवेची प्रेरणा देणारं एक संस्थान आहे. या ठिकाणी आध्यात्मिक ऊर्जेची ऊर्जेचा स्तोत्र इतकं मोठं आहे की आपण त्यांच्या सेवेला जोडला जातो. जगभरात सातशेपेक्षा जास्त मंदिरे आहेत. त्यांचं अन्नदान, प्रसाद वाटप, कृतिशील कार्यक्रम याच्यामुळं इस्कॉन सर्वांचं श्रद्धेचं स्थान बनलं आहे.
इस्कॉन आणि Voice Of Media यांच्या या भागीदारांनी आध्यात्मिक आणि पत्रकारिता यामुळं निश्चितच समाज परिवर्तन होईल. ते समाज परिवर्तन करण्याचं काम आपण सर्वांनी करावं, हीच या अधिवेशनामागची भूमिका आहे. या अधिवेशनाचं दुसरं एक कारण आहे की आपल्यासमोर अनेक आव्हानं आहेत, ज्यामध्ये आर्थिक संकट आहे, मानसिक तणाव आहे, कायदेशीर अडचणी आहेत, सामाजिक दबाव आहे. परंतु आपण जर एकत्र लढलो तर केव्हाही हरू शकणार नाही. त्यासाठी आपण एकजूट व्हावं. आपण एकजूट झाल्याशिवाय जिंकू शकणार नाही. यासाठी आपण हे अधिवेशन घेतोय. आणि विठ्ठलाच्या साक्षीने आज एक आपण मागणी करू की आपण आपली पत्रकारिता ही सकारात्मकच ठेवली पाहिजे आणि काहीतरी समाजाचं देणं लागतोय या उद्देशानं आपली पत्रकारिता असावी. या अधिवेशनामागचं दुसरं एक कारण आहे की आपण सत्य, सेवा आणि एकजूट यांचा यांना विजयी करण्यासाठी आपली संघटन आणि आपले विचार हे पॉझिटिव्ह असले पाहिजेत. यासाठी त्या अधिवेशनाचा घाट इथे घातला आहे. आपली उपस्थिती निश्चितच अभिमानास्पद आहे. आणखीनही संख्या वाढेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.